लाविल अंगमाचल काढिली कळजमळ काढिली कळजमळ तेच बाबा बनिल तेच बाळा बनिल बाळाला अंगा घातील बाळाला अंगा घातील बाळाला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून मी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. तर भरपूर दिवस यूट्यूबवरती व्हिडिओ आले नाहीत, जरा कामामध्ये जरा व्यस्त होतो. तर आजपासून सुरुवात करतो आहे पुन्हा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकण्यासाठी. चालू आहे, शेतामध्ये चालू आहे. आता कोकणामध्ये पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे शेतीच्या कामाला वेग आला आहे जरा. तर चालू आहे जरा शेतामध्ये. हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेतीविषयी पूर्ण व्हिडिओ. तर जास्त वेळ न करता या व्हिडिओला चालू करतो. हो मित्रांनो, पाऊस 2 दिवस भरपूर लागतो आहे, त्यामुळं पूर्ण माळ्या पण पूर्ण भरल्या आहेत, पूर्ण भरल्यात माळ्या पण. पाऊस खूप लागतो आहे काल आणि आज, माळ्या खूप भरल्यात पूर्ण. तिकडे तरवा काढतायत पुढे, फक्त तरवा काढतायत.
ते काय देता
त्याचा हात भात छान पुरं पुरं
दे दस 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 घ्या घ्या घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
वता वता.
मेकअप दर
सगळं.
चढलत की मासं? हा हो, चढलत की मासं? मासं चढलत की?
चटचट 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 व्हायला दोन उडयो मारतो.
होय, बरोबर. हा बघ, आमचं पूर्ण शेती आहे. बघा, पाऊस आलाय मोठा.
खालपर्यंत. चढतात रे मासे, मासे चढतात काय? हा, पाणी भरपूर आहे. मी काल बांधलाय, पाणी नव्हतं, 2 दिवस पाऊस नव्हता, 4 दिवस, त्यामुळे बांधून ठेवला, म्हणजे कसा पाऊस नाही आला असता.
आता उद्याचे दिवस, उद्याचे दिवस.
धुवून ठेवतात म्हणजे उद्या लावायला होते लगेच. उद्या पाणी नसलं तर धुवून ठेवतात आता. उद्या पाणी नसलं तर मग काही टेन्शन नाही, धुवायला नको परत, म्हणून धुवून ठेवतायत. धुवून ठेवल्यात सर्व पेंड्या एवढ्या. इथून खालीपर्यंत पूर्ण शेती लावतो. पूर्ण कोकण हिरवागार झाला आहे. मित्रांनो, खरी कोकणात मजा असते ती पावसातच मासे मारायला. यंदा काय मासे चढले नाहीत, कालच पाऊस लागला आणि आज मिरग संपणार. कालपासून पावसाला जास्त सुरुवात झाली, तर रात्री मासे चढलेले, पण जास्त रात्री कोण गेलं नाही. पाऊस पण भरपूर होता, वादळ पण होती, त्यामुळे कोण गेलं नाही रात्री. सुंदर कोकण, आपलं कोकण. मुंबईला पण लोकांची सुरुवात झाली आहे गावात भात लावणे लोकांची. पाऊस लागला त्यामुळे आता लोक भात लावू सुरुवात करतील 2-3 दिवसात. आमची उद्यापासून आहे, लोक करतील 2-4 दिवसात सुरुवात.
आलो खाली राळ्याच्या राशी, राळ्याच्या राशी, तिथे काय मोरा तू करा जशी. तिकडनाले पारदी की त्याने टाकीला पासरा, टाकीला पासरा, पासरा टाकून त्याने धरिला मोर, धरिला मोर. एवढाच कळालं माझे गौराबाईला, गौराबाईला. पायीचे तोडे ठेवून त्याने मोर सोडून आणला, मोर सोडून आणि.
काही थोडे दुकानात तुझ्या तिकडे जातो.
सगळं म्हणा आता या.
काही तिकडे
हे डबल म्हणू हो, पण त्यात नाही दम लागतो मला.
काही तिकडे गाणी नाही. ते एकटा एकटा म्हणतात.
गणपतीत ना एक दिवस मी येईन तुमच्याकडं आणि गाणे म्हणूया आणि कोणाला तरी.
ते काय मग गाणी
बाबळी झिम झिम झिम्मा ती बाबळी, कृष्णानं मांडली चंडू फळी, कृष्णान मांडली चंडू फळी.
तेव्हा लागतात असते.
तैसून चंडू जुगारीला, तैसून चंडू जुगारीला. कलम कांदी अडकला, कलम कांदी अडकला, कलम कांदी कडाडली, कलम कांदी कडाडली. देवकाय माता रडू लागली, देवकाय माता रडू लागली. आम्हा कृष्ण झाला नाही, आम्हा कृष्ण झाला नाही, कृष्ण बिदी खेळला नाही, कृष्ण बिदी खेळला नाही. नको नको रडू देवकाय माता, नको नको रडू देवकाय माता.
ते चांगलं. ते चांगलं.
आता अजून पुढचं येत नाही.
आता कोणाक माहीत नाही आहे गाणी कशी पहिली लोकं म्हणायची ती. आताच्या पिढीक काय माहीत आहे.
नाराजी नव्हती गाणी म्हणून.
आता पिढी काय माहीत आहे, माहीत आहे मग तुमच्यापासून आम्ही शिकत बा, आता ऐकता हो गाणी.
ना. हा.
मग म्हणून म्हणतो एक म्हण.
राती उठली पापर राती, लावी दिवा की बती, लावी दिवा की बती, काढील केरकीवर, काढील केरकीवर, लाविली माला शिडी, लाविली माला शिडी, काढिले चंदन बेतळे, काढिले चंदन बेतळे, पेटविल्या तांब्याच्या चुली, पेटविल्या तांब्याच्या चुली, गेली ठेवीला गंगाधन, ठेवीला गंगाधन.
चुकलंय मी पण.
गेली बघायच्या गोटे आणि पळी भरुच्यान, आणि पळी भरुच्यान, राधिकेने सर्वांगातील, राधिकेने सर्वांगातील, गतील कनरंगोळी, गतील कनरंगोळी, लाविली माळला शिडी, लाविली माळला शिडी, काढिले चंदन बेतळे,
ए बाबा, जरा
काढिले चंदन बेतळे,
तुझे चालतंय.
पेटिल्या तांब्याच्या चुली, ठेवील गंगाधन,
कशा करा.
ठेवील गंगाधन, राधिकी बा बोलू लागली, राधिकी बा बोलू लागली, गेली बाबरल्या बाजारी, गेली बाबरल्या बाजारी, बागरीची आली, राधिकी बागरीची आली, राधिकीनी नार फोडिल, राधिकी नार पडिल राधिकी नार किसिल राधिकी नार किसिल काढील निपनी रस काढील निपनी रस काढील निपनी रस काढील निपनी रस राधिकी बनाय बसली राधिकी बनाय बसली लाविल अंग माचल काढिली कळजमळ काढिली कळजमळ तेच बाबा बनिल तेच बाबा बनिल बाळाला गतील बाळाला गतील बाळाला.
तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, तुम्हाला नक्की आवडला असेल. तुम्हाला पण कोकणात यायची घाई झाली असेल हा व्हिडिओ बघून, शेतीची कामं बघून. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो, मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.